उत्तर प्रदेशमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. संभलमध्ये 200 मुलींसोबत लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी एका आंतरराज्य टोळीला पोलिसांनी अटक केली आहे. या टोळीकडून मुलींचे अश्लील व्हिडिओ जप्त केले आहेत. ही टोळी पैशांचा पाऊस पाडण्याच्या नावाखाली लोकांना फसवत होती. धनवर्षा टोळी गरीब मुलींच्या कुटुंबीयांना फसवून तांत्रिक विधी करत असल्याचे सांगत होती. या प्रकरणी आता पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. मिळालेली माहिती अशी, मुलींच्यावर तंत्रविधी केली जात असायची. या तंत्रविधीदरम्यान कुटुंबातील सदस्यांना बाहेर पाठवले जात होते आणि तंत्रविधीदरम्यान मुलींच्या गुप्तांगाची आधी पूजा केली जायची आणि नंतर विधी केला जात होता. तांत्रिक विधीनंतर मुलींसोबत काय घडायचे याची माहिती मुलींनाही माहीत नसायचे. यावेळी त्या मुलींचा व्हिडिओ बनवला जात होता. यानंतर हे व्हिडिओ पॉर्न साईट्सना विकल्याचाही संशय आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, 2 दिवसांपूर्वी राजपाल नावाच्या एका तरुणाचे अपहरण करून ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार मिळाली होती. या प्रकरणाच्या चौकशीनंतर या टोळीचा पर्दाफाश झाला. ही टोळी लोकांना पैशांचा वर्षाव करण्याचे आश्वासन देऊन आमिष दाखवते. ते गरीब कुटुंबांना लक्ष्य करायचे. ते एखाद्या दुर्मिळ वस्तूवर असलेला कासव, दोन डोके असलेला साप, घुबड, विशेष क्रमांक असलेल्या चलनी नोटा या गोष्टींची वापर तांत्रिक विधीसाठी वापरत होते. मुलींना टीटी म्हटले जात असे आणि त्यांना तांत्रिक विधीसाठी तयार केले जायचे. या टोळीतील लोक गरीब कुटुंबीयांना फसवत होते. या कुटुंबीयांना तुमच्या मुलीमध्ये विशेष गुण आहेत असं सांगून तांत्रिक विधी केला तर पैशांचा पाऊस पडेल असं आमिष दाखवत होते. तंत्रमंत्राच्या नावाखाली तस्करी ही टोळी तांत्रिक विधीद्वारे संपत्तीचे आमिष दाखवून गरीब मुलामुलींची तस्करी आणि लैंगिक शोषण करत असे आणि दुर्मिळ वन्य प्राण्यांच्या बेकायदेशीर तस्करीमध्येही सहभागी होते. या टोळीचे जाळे दिल्ली, उत्तर प्रदेश, पंजाब, राजस्थानमध्ये पसरले आहे. हे लोक तंत्रक्रियेच्या नावाखाली एखाद्या गोष्टीची विशिष्ट वस्तूवर लोकांची फसवणूक करत होते. सध्या आग्र्यात टोळीचे नेटवर्क वेगाने वाढत आहे. आग्रा येथून या टोळीला पोलिसांनी अटक केली. या प्रकरणी पोलिसांनी आता अधिक तपास सुरू केला आहे. या टोळीचे देशभर जाळं पसरल्याचा संशय पोलिसांना आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवर सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.